महालक्ष्मी देवस्थान ट्रस्ट आणि दैनिक पुढारी कस्तुरी क्लबतर्फे दीपोत्सव. शुक्रवार एकोणतीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता महालक्ष्मी मंदिरात दीपोत्सवाचा प्रारंभ. रांगोळी प्रदर्शन आणि हळदी कुंकू कार्यक्रमही होणार. गडहिंग्लज येथील महालक्ष्मी देवस्थान ट्रस्ट आणि दैनिक पुढारी कस्तुरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने देव दीपावली निमित्त भव्य दीपोत्सव आयोजित करण्यात आला आहे. हा कार्यक्रम शुक्रवार एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता महालक्ष्मी मंदिरात सुरू होणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात सायंकाळी पाच वाजता रांगोळी प्रदर्शनाचे उद्घाटन आणि दीपोत्सवाच्या प्रारंभाने होईल. यानंतर हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. कार्तिक अमावास्येनिमित्त दरवर्षी दीपोत्सवाचा कार्यक्रम होत असून यंदाही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. सकाळी अकरा वाजता महालक्ष्मी मंदिरात विविध शाळांचे कला शिक्षक, सहकारी तसेच कस्तुरी क्लब सभासद यांच्या सहभागातून रांगोळी प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. हे प्रदर्शन रात्री दहा वाजेपर्यंत खुलं राहील. कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन महालक्ष्मी ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र तारळे आणि दैनिक पुढारी कस्तुरी क्लब यांच्या वतीने करण्यात आलं आहे. स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दीपोत्सवाचा आनंद घ्यावा असं आयोजकांनी म्हटलं आहे.